सध्या दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणूक चालू आहे. महाविकास आघाडीकडनं अमर पाटील उभा टाकलेले, भाजपाकडनं महायुतीकडनं लोकमंगल अद- विद्यमान आमदार सुभाषबापू देशमुख आहे, अपक्ष धर्मराज काडादी साहेब उभा टाकलेले, बाबा मिस्त्री उभा टाकले, असे सव्वीस उमेदवार या निवडणूक रिंगणामध्ये उभा टाकले, पंचवीस उमेदवार. तर तुम्हाला दक्षिण तालुक्याचा आमदार कोण व्हावा वाटतो?
आदरणीय धर्मराज काडादी साहेबच होणार आणि होणारच म्हणल्यावर तेच होणार.
का, कशासाठी धर्मराज काडादी साहेब यांचंच नाव का?
साहेबाचं नाव म्हणल्यावर पहिल्यापासून पूर्वीपासून जे सोलापूरचे पहिला आमदार, खासदार, महापौर आणि साहेबाची आतापर्यंत ती पन्नास वर्षाची कारकिर्दीतली कारखाना, शिक्षण संस्था, वुमन्स कॉलेज, सामाजिक, राजकीय आणि परत दुसरं असं कार्य आपलं का एवढं कामगार आहेत की जिल्ह्यात कुणाकडे बी एवढं लोक कामगार वर्ग नाही, नोकरदार वर्ग नाही आहे, तेवढं साहेबाकडे आहे, तेवढं विकास केला. आणि शेतकरी माग आहे खंबीरपणे. शेतकऱ्यापर्यंत आतापर्यंत शेतकऱ्याला कुठल्याही कमी पडू दिलं नाही काडादी साहेब. मग आता काडादी साहेब यायला कुठल्याही अडचण नाही आहे. सगळे सोलापूर दक्षिणची हातवाड भाग आणि नीलमनगर आपलं गाव म्हणजे खेडेगाव आपलं ग्रामीण पूर्ण नदीकाठी पूर्ण काडादी साहेबाच्या पाठीमागे खंबीर आहे. तिथं काय जात पात काही हे नाही आहे साहेबाकडे. मी त्या जातीचा आहे, त्यांनी त्या जातीचा, अजिबात भेदभाव नाही. त्याच्यामुळे साहेब शंभर टक्के निवडून येणार आणि भरपूर मतांना निवडून येणार.
हे शेतकऱ्याचा विकास करण्यासाठी तुम्हाला धर्मराज काडादी साहेब आमदार पाहिजे.
नक्की पाहिजे आणि होणार.
धन्यवाद सर. सोलापूर विधानसभा निवडणूक चालू आहे. त्यामध्ये महाविकास आघाडीकडनं अमर पाटील उभा टाकले, महायुतीकडनं सुभाष देशमुख विद्यमान आमदार, अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांचे पण जोरदार. तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
आमच्या मनातला आमदार म्हणजे आमचे चेअरमन साहेब आदरणीय धर्मराज काडादी.
धर्मराज काडादीच का?
तर तो नावाप्रमाणेच धर्मराज आहे. त्यांच्याकडं तालुक्याला सन्मानाची ताकद आहे. म्हणजे राजकीय असू दे, सामाजिक असू दे, शैक्षणिक असू दे, त्यांचा दांडगा संप्रदाय आहे. ते आमदारकी चांगल्या हस्त्यातनं ते सांभाळू शकतात अशी माझी खात्री आहे.
विद्यमान आमदाराच्या काय कामावर तुम्ही खुश आहे?
नाही, अजिबात नाही. हत्तूरमध्ये तर आम्ही तर अजिबात करतो हे नाही हत्तूर गावामध्ये, कारण काय तर आमच्या भागात तर माझ्या पाहण्याप्रमाणे आमच्या मुस्लिम समाजाला म्हणा किंवा ह्याला म्हणा एखादा ईट सुद्धा आम्हाला मिळालं नाही. जाहिरात तर त्यांनी भरपूर दिला, आम्हाला वीस लाख मिळाले, अल्पसंख्याक समाजाला एवढे मिळाले तेवढे मिळाले, सगळं झिरो आहे, सगळं झिरो आहे. आणि दहा वर्षामध्ये त्यांनी मला वाटतं नऊ वर्ष अकरा महिने थांबून आमच्या ग्रामदैवत श्री सोमेश्वर महाराज देवस्थानला ब दर्जा दिलेला आहे. मला सांगा तुम्ही, तेराना माणूस पहिल्या टर्ममध्ये किंवा दुसऱ्या टर्ममध्ये पहिल्या वर्षात देऊ शकतो. नऊ वर्ष आणि अकरा महिने पूर्ण होऊन कार्यकाळ संपत आले असताना आणि शेवटच्या महिन्याला तो ब दर्जाचा हे देतो आणि ते फक्त कागदोपत्री,
म्हणजे त्यांच्याकडनं घोषणाचा पाऊस झाला.
फक्त घोषणाचा पाऊस, कागदोपत्री, अंमलबजावणी अजिबात नाही.
विकास कामं नाही.
जेवढेही तालुक्यातले पाण्याचे प्रश्न होते ते पाण्याचे प्रश्न सुद्धा फक्त कागदोपत्रीच आहे. मला सांगा, दहा वर्षात काहीतरी व्हायला पाहिजे होतं ते पाण्याचं पाण्याचा प्रश्न सुद्धा भेटला नाही, फक्त कागदोपत्री खोटी आश्वासनं. आता आश्वासनं तर एवढी खोटी दिलेत की का सगळ्यांना माहित आहे जनतेला. महागाई, बेरोजगारी, युवकांचं सगळं तुम्हाला स्थलांतर होत आहे मुळे मुंबईला आणि पुण्याला. कितीतरी महाराष्ट्रात कोटीचे लाखो कोटीचे व्यवसाय सगळे गुजरातला पळाले आणि महाराष्ट्र देशोधडीला लावलेला आहे. म्हणून तर मी तर भाजपला इथं इथं अजिबात स्थान नाही आहे. स्वच्छ आणि चारित्र्य संपन्न आणि आदर्श असा उमेदवार म्हणून आम्ही काडगी साहेबांकडे बघतो.
नवीन चेहरा म्हणून तुम्ही काडादी साहेब, तुमचं म्हणणं काय?
आमच्या म्हणणं नाही, काडादी साहेब आमदार झाला पाहिजे.
का काडादी साहेब?
त्यांच्यामुळं आम्ही मोठे झालो. कसं आहे, सहकारी क्षेत्र कारखाना काढले, त्यांच्यामुळं आम्हाला रेट जास्त मिळाला आणि त्यांच्यामुळं आम्ही कसं आहे, चार लोकांमध्ये आलो. कारखाना जर नसेल तर दक्षिणेमध्ये काहीच किंमत राहत नाही.
मग विद्यमान आमदार त्यांनी कामं खूप केलीत असं म्हणते.
काहीच केलं नाही, मग घोषणाबाजी आहे. आज आम्ही माझे सहकारी बँकेत मित्र बरोबर सांगितलं.
बाबा मिस्त्री पण उभं टाकलेले आहे अपक्ष.
बाबा मिस्त्री कसं आहे, आता पक्षाकडनं गेल्या वेळी उभारले होते, त्यांना कसं आम्ही साथ दिलो, त्यावरती पक्षच नाही त्यांना, त्यामुळं आम्ही.
तुमच्या मनातले आमदार धर्मराज काडादी साहेब.
अजून एक महत्वाचं आहे, तालुक्यात बहुसंख्य हा शेतकरी वर्ग आहे. सगळ्यांचा उदरनिर्वाह हा सहकारी कारखान्यावर होतो. कारखान्याची चिमणी काढून जे आपले भाजपचे आमदार आहेत फार मोठी चूक केली होती. याचा फटका त्यांना निश्चित ह्या ह्या निवडणुकीत बसणार.
चिमणी पाडल्याचा बदला तुम्ही या निवडणुकीत
नाही नाही बदलाचा प्रश्न नाही, तोही झाला कारण का चाळीस हजार सभासदांचा उदरनिर्वाह ज्या चुली पडतात आमच्या दक्षिण सोलापूर तालुक्याच्या बहुसंख्य ह्या चुली ज्या आहेत त्या सिद्धेश्वर कारखान्यावर ऊस वाहतूक मालक मालक संघटना, शेतकरी संघटना, शेतमजूर सगळ्यांचे फोटो त्याच्यावर अवलंबून आहेत. त्यांनी फक्त चिमणी पाडली नाहीये तर त्यांनी गोरगरिबांच्या पाठीवर आणि पोटावर लाथ मारली.
त्या दक्षिण विधानसभा निवडणूक आहे.
ಅಂದ್ರೆ ಈ ಕಡೆ ಮಂದಿ ಎಲ್ಲ ಕಾಣಿಸ್ತದೆ.
महायुतीकडनं सुभाष देशमुख विद्यमान आमदार, महाविकास आघाडीकडनं अमर पाटील आणि अपक्ष धर्मराज काडादी साहेब आहेत, बाबा मिस्त्री आहेत, मनसेकडनं महादेव कुदनूर आहेत, वंचितकडनं संतोष पवार आहेत. तुम्हाला या दक्षिणचा आमदार कोण व्हावा?
काडादी साहेबच व्हायला पाहिजे.
का कारण काय त्यांचं?
त्यांची प्रतिमा स्वच्छ आहे, शेतकऱ्यावर लक्ष आहे त्यांचं आणि सगळीकडे त्यांची प्रेमाळू माणूस आहे. कुठं बी कुठेही जाऊ दे कामाला, त्यांच्याकडे काम नाही म्हणणार नाही. आणि त्यांचे कॉलेज आहेत, शाळा आहेत, कारखाना आहे, कुठलंही काम घेऊन वगैरे घरी त्यांनी कुणाला नाही म्हणत नाही. घरी बसून त्यांचं विचारपूस करून त्यांना काम एखादा आजचं उद्या होईल, होईल परवा होईल, काम करून देते त्यांनी, कुणाला परत पाठवत नाही. आणि तालुक्याला सांभाळणारा माणूस बी आहे त्यांनी, काडादी साहेब.
तुमच्या मनातील आमदार म्हणून काडादी.
हा, काडादी साहेबच आमच्या मनातला आमदार.
त्या ठिकाणी अजून नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय वाटतं तुम्हाला दक्षिणचा आमदार कोण व्हावा?
सध्या आमदार
का काडादी साहेबच का?
गेल्या दहा वर्षामध्ये आमदार आमच्या गावामध्ये काहीच नाही. दक्षिणमध्ये त्यांनी काही काम केले नाही. जे काय तुम्ही दिलं त्यांनी फक्त खोके घेतले. ते लोक ते मंजूर झाले, कागदाचे मंजूर आहे, पण आम्हाला ते आम्ही बघतो काही गावामध्ये त्याचं नाव आहे पण ते कामच केलं नाही. आमच्या गावात तर गेल्या पाच वर्षापासून काम झालेलं आहे.
ए सोमा,
सध्या एक पाच वर्षामध्ये काही काहीच काम नाही.
या नाही तो सागर आहे.
आणि आम्हाला एक एक आनंद आहे या दक्षिण तालुक्यामध्ये कैलासवासी आनंदराव देवपके हे होते दक्षिणमध्ये. त्यानंतर एक त्यांनी त्यांचं निधन झाल्यावर इथं दहा वर्ष कोणीच नव्हतं. आता आम्हाला एक चांगली बळ मिळालं या दक्षिणमध्ये. शिवदार आणि काडादी हे दोन दोघांचं आम्ही दक्षिण तालुक्याचं नाव आहे आणि दोघं जण एकाच एका एकाच ठिकाणी आले आले त्यासाठी आम्हाला खूप म्हणजे पाठबळ मिळालं सगळं. आम्हाला पक्षाचं ह्याचं काही गरज नाही आणि हे दोघं एकत्र आले म्हणजे हे दक्षिणला आम्हाला विजय झाल्यासारखे झालं आहे.
तुमच्या मनातील आमदार धर्मराज काडादी साहेब.
हा, काडादी साहेब शंभर टक्के.